नमस्कार मित्रांनो, तर कलावती मोटर्स यूट्यूब चॅनल संगमनेरमध्ये आज तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, जसे नेहमीप्रमाणे मी तुमच्यासाठी गाड्यांचे व्हिडिओ घेऊन येत आहेत, त्याचप्रमाणे आज तुमच्यासाठी 5 ते 6 गाड्यांचा मी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. त्यामध्ये ज्या सर्व गाड्या आहेत, तर त्या मारुती सुझुकी कंपनीच्या गाड्या आहे आणि त्यामध्ये तुम्हाला मी स्विफ्ट डिझायर पण दाखवणार आहे, plus Maruti Suzuki eco petrol plus CNG AC गाडी ती पण दाखवणार आहे, प्लस आल्टो पण दाखवणार आहे. आणि त्यामध्ये एक आज नवीन जी गाडी ॲड झाली आहे ती झेन एस्टिलो 2013चं मॉडेल आहे. त्या पण गाडीची पूर्णपणे माहिती देणार आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ एकदम महत्त्वाचा राहणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर तो व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. मित्रपरिवारामध्ये जर कोणाला या गाड्यांमधील कोणती एखादी गाडी घ्यायची असेल तर त्याला हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्याला त्याच्या बजेटमध्ये एखादी गाडी मिळून जाणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडे ज्या पण गाड्या तुम्हाला मिळणार आहे त्यावर मॅक्झिमम 90%पर्यंत लोन फॅसिलिटी पण आपण उपलब्ध करून देणार आहे. ती पण ऑल महाराष्ट्र करून देणार आहे, कमीत कमी व्याजदरामध्ये देणार आहे. त्यामुळे या सेवेचा तुम्ही फायदा घ्या आणि लवकरात लवकर माझे संपर्क करा. तर सर्वात पहिली जी गाडी MH 12 FF 4401 नंबरची गाडी आहे, मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर, मॉडेल 2009, गाडी सेकंड ओनरमध्ये, गाडी व्हाईट कलरमध्ये. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी ZDI top मॉडेलमध्ये. गाडीला ज्या फॅसिलिटी त्यामध्ये AC, power steering, power window, music system सर्व अवेलेबल आहे. सध्या तरी घेऊन गाडीला एकही रुपये तुम्हाला खर्च करायची गरज येणार नाही. टायरची जी कंडिशन आहे तर ती 70 ते 80% टायर चांगल्या कंडिशनमध्ये. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ऑल टायर मॅगव्हीलमध्ये. गाडीची जी बॅक साईड आहे ती पण तुम्ही पाहू शकताय. ZDI top end model आहे, डिझेल इंजिनमध्ये. गाडीची ही साईड पण तुम्ही चेक करू शकताय. कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही, कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही. गाडीचा जो टॉप वगैरे तो पण तुम्ही पाहू शकताय. गाडीला जो म्युझिक सिस्टम दिलेला आहे तो वूफर वगैरे सर्व दिलेलं आहे, साऊंड पण दिलेले आहे. गाडीला ज्या फॅसिलिटी दिल्या आहे त्यामध्ये गाडीला AC, power steering, power window, all power window आहे, म्युझिक सिस्टम सर्व दिलेले आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडीला दोन एअरबॅग दिलेले आहे सेफ्टीमध्ये, ते आपण पाहू शकताय तुम्ही. गाडीचे जे किलोमीटर झाले तर ते 1,30,000 शोरूम हिस्ट्रीला झाले. घेऊन सध्या एकही रुपये तुम्हाला खर्च करायचा नाही. 2009चं मॉडेल असल्यामुळं या गाडीची जी आपण ऑफर लावलेली तर ती 2,65,000 आहे. त्यामध्ये थोडंफार निगोशिएबल करून देणार आहे. नेक्स्ट जी गाडी आहे MH 17 CM 5588 नंबरची गाडी आहे. मारुती सुझुकी इको, मॉडेल 2021 एंडिंगचं मॉडेल आहे. गाडी व्हाईट कलरमध्ये, गाडीला स्पेशल एडिशन पण दिलेले आहे. 2021चं मॉडेल असल्यामुळं या गाडीचे जे किलोमीटर झाले तर ते 35,000 किलोमीटर झाले. गाडीचे जे टायर आहे तर ते कंपनी कंपनी टायर आहे.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी पेट्रोल प्लस CNG आहे, कंपनी फिटेड CNG model आहे, तर ते AC model आहे, 5 सीटर AC. गाडीची जी बॅक साईड आहे ती पण तुम्ही पाहू शकताय. पूर्ण अशी सील टू सील ओरिजिनल गाडी आहे. गाडीला घेऊन एकही रुपया तुम्हाला खर्च करायचा नाही. गाडीला कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही. 2021 एंडिंगचं मॉडेल असल्यामुळं एकदम लेटेस्ट मॉडेल आहे. गाडीला ज्या फॅसिलिटी दिल्या आहे त्यामध्ये गाडीला AC पाहू शकताय तुम्ही, AC वगैरे दिलेलं आहे. गाडीला सेफ्टीमध्ये दोन एअरबॅग पण दिलेले आहे. गाडी पूर्णपणे अशी सील टू सील आहे, कुठेही पीस चेंज नाही आहे. गाडीचे जे सीट कवर वगैरे ते तुम्ही पाहू शकताय, कंपनी सीट कवर आहे, कुठेही फाटलेले वगैरे नाही आहे. गाडीची जे बॅक साईड आहे ती पण तुम्ही पाहू शकता, एकदम असं चांगल्या कंडिशनमध्ये कुशन आहे. गाडीची जी बॅक साईड आहे ती पण पाहू शकताय. गाडीला 10 किलोचा टँक दिलेला आहे, CNG tank आहे. त्यामध्ये 7.5 ते 7.75 किलोपर्यंत गॅसची कॅपॅसिटी बसू शकते. गाडीला कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही. फ्रंट लुक पण तुम्ही गाडीतून पाहू शकता, एकदम चांगल्या प्रकारचा असा लुक आहे गाडीला. पूर्ण अशी सील टू सील गाडी आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी 35,000 किलोमीटर ओरिजिनल शोरूम हिस्ट्रीला चाललेली आहे. किलोमीटर संग कुठेही छेडछाड वगैरे केलेली नाही. एकदम अशी चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. 2021 एंडिंगचं मॉडेल असल्यामुळे या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे तर ती 5,95,000, त्यामध्ये थोडंफार निगोशिएबल करून देणार आहे. ऑल महाराष्ट्र या गाडीवर 5 लाखापर्यंत लोन उपलब्ध करून देणार आहे. नेक्स्ट जी गाडी आहे MH 17 BV 0799 नंबरची गाडी आहे, मारुती सुझुकी अर्टिगा, सर्वात जास्त मार्केटमध्ये चालणारी गाडी आहे. 2017चं मॉडेल आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये. गाडीचा जो कलर तो व्हाईट कलरमध्ये गाडी आहे. DDSIS diesel इंजिनमध्ये गाडी आहे. गाडी पाहू शकता, एकदम चांगल्या कंडिशनमध्ये. सर्वात महत्त्वाचं म्हणजे डिझेल इंजिनमध्ये, स्मार्ट हायब्रिड इंजिनमध्ये. गाडीची जी बॅक साईड आहे ती पण तुम्ही पाहू शकता, एकदम चांगल्या कंडिशनमध्ये गाडी. VDI variant आहे, स्मार्ट हायब्रिड VDI diesel इंजिनमध्ये. 2017 एंडिंगचं मॉडेल असल्यामुळे गाडीचे जे किलोमीटर झाले ते 1,17,000 किलोमीटर झाले. गाडीला कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही. सध्या तरी गाडीला कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही आहे. एकदम अशी चांगल्या कंडिशनमध्ये गाडी. गाडीचे जे टायर आहे 60 ते 65% चांगल्या कंडिशनमध्ये गाडी. टॉप टू बॉटम कोणताही पीस चेंज नाही, कोणतीही ग्लास चेंज नाही आहे. पूर्ण अशी ओरिजिनल सील टू सील अशी गाडी आहे. गाडीचं जे इंटेरियर आहे, फॅसिलिटी ती पण तुम्हाला दाखवतो. गाडीला AC, power steering, power window, music system सर्व अवेलेबल आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सेफ्टीमध्ये गाडीला दोन एअरबॅग दिलेले आहे. गाडी मॅन्युअलमध्ये. गाडीचे जे सीट कवर ते पण पाहू शकता, एकदम चांगल्या कंडिशनमध्ये सीट कवर आहे. गाडीचे जे बॅक साईड सीट कवर ते पण पाहू शकता, एकदम टॉप अशी कंडिशनमध्ये सीट कवर आहे. घेऊन गाडीला सध्या तरी एकही रुपया तुम्हाला खर्च करण्याची गरज नाही आहे.
2017 एंडिंगचं मॉडेल असल्यामुळे या गाडीची आपण ऑफर लावलेली आहे, तर ती ऑफर 8,70,000 आहे. त्यामध्ये थोडंफार निगोशिएबल करून देणार आहे. ऑल महाराष्ट्र या गाडीवर 7 ते सव्वा 7 लाखापर्यंत आपण कमीत कमी व्याजदरामध्ये लोन उपलब्ध करून देणार आहे. नेक्स्ट जी गाडी MH 12 JZ 1551 नंबरची गाडी, मॉडेल 2013 एंडिंगचं आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये, गाडी VDIमध्ये, डिझेल इंजिनमध्ये, गाडी एकदम टॉप कंडिशनमध्ये. गाडीला ज्या फॅसिलिटीज दिल्या त्यामध्ये AC, power steering, power window, music system सर्व अवेलेबल आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये असल्यामुळे गाडीचा यूज एकदम व्यवस्थित झालेला आहे. गाडीला फॉगलॅम्प वगैरे सर्व अवेलेबल आहे. एकदम अशी चांगल्या कंडिशनमध्ये व्हाईट कलरमध्ये गाडी. 2013 एंडिंगचं मॉडेल असल्यामुळं या गाडीची आपण ऑफर लावलेली ती 5,35,000, त्यामध्ये थोडंफार निगोशिएबल करून देणार आहे. ऑल महाराष्ट्र या गाडीवर 4 लाखापर्यंत लोन उपलब्ध करून देणार आहे. त्यासाठी सिबिल एकदम ओके असणं गरजेचं आहे. 750 प्लस सिबिल लागणार आहे मित्रांनो. नेक्स्ट जी गाडी MH 12 LD 8945 नंबरची गाडी, मारुती सुझुकी आल्टो, 2014 एंडिंगचं मॉडेल आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये, गाडी प्युअर पेट्रोलमध्ये, गाडी व्हाईट कलरमध्ये. गाडीला कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही आहे. एकदम चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीचं जे व्हॅरंट आहे ते LXI variant आहे. गाडीची जी बॅक साईड आहे ती पण तुम्हाला दाखवतो. कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही, कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही आहे. 62,000 किलोमीटर शोरूम हिस्ट्रीला चाललेली गाडी आहे. घेऊन एकही रुपये तुम्हाला खर्च करायचा नाही. 2012, आपलं 2014 एंडिंगचं मॉडेल असल्यामुळे गाडीची इंटेरियल कंडिशन ती पण तुम्ही पाहू शकताय. AC, power steering, power window, music system सर्व अवेलेबल आहे गाडीला. 2014 एंडिंगचं मॉडेल असल्यामुळे या गाडीची आपण ऑफर लावलेली तर ती 2,55,000, त्यामुळे थोडंफार निगोशिएबल करून देणार आहे. ऑल महाराष्ट्र 2 लाखापर्यंत या गाडीवर लोन उपलब्ध करून देणार आहे. नेक्स्ट जी गाडी आहे MH 14 DT 9337 नंबरची गाडी आहे. झेन एस्टिलो, 2013 एंडिंग, गाडी फर्स्ट ओनरमध्ये, गाडी पेट्रोल प्लस CNGमध्ये, गाडी व्हाईट कलरमध्ये, गाडी एकदम टॉप कंडिशनमध्ये पाहू शकताय तुम्ही. गाडीला घेऊन एकही रुपया सध्या तरी तुम्हाला खर्च करायचा नाही. फ्रंट साईड पण तुम्ही पाहू शकताय. एकदम चांगल्या कंडिशनमध्ये गाडी. गाडीला ज्या फॅसिलिटी दिल्या आहे त्यामध्ये AC, power steering, power window, music system सर्व अवेलेबल आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडीची जी टायरची जी कंडिशन आहे तर ती कंडिशन 60 ते 70% चांगल्या कंडिशनमध्ये. घेऊन एकही रुपये तुम्हाला खर्च करण्याची गरज नाही. गाडीचं जे इंटेरियर ते पण तुम्हाला दाखवतो. एकदम चांगल्या कंडिशनमध्ये इंटेरियर आहे. AC, power steering, power window, music system एकदम टॉप कंडिशनमध्ये गाडी. गाडीचे सीट कवर पाहू शकताय, कंपनीचे सीट कवर आहे. बॅक साईड पण सीट कवर पाहू शकताय, कुठेही फाटलेले वगैरे नाही. एकदम चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीचे जे किलोमीटर झाले तर ते 90,000 किलोमीटर झाले. किलोमीटर संग कुठेही छेडछाड वगैरे केलेली नाही. एकदम चांगल्या कंडिशनमध्ये. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी CNG आहे, कंपनी फिटेड CNG आहे.
तुम्ही पाहू शकताय, 10 किलोची गाडीला टाकी दिलेली आहे. एकदम अशी चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. तर मित्रांनो, 2013चं मॉडेल असल्यामुळे या गाडीत जी आपण ऑफर लावली तर ती एकदम कमी प्रमाणात, म्हणजे 2,65,000 रुपये ऑफर लावली. त्यामध्ये थोडंफार निगोशिएबल करून देणार आहे. ऑल महाराष्ट्र 1.5 लाखापर्यंत या गाडीवर लोन उपलब्ध करून देणार आहे. सदर सर्व गाड्या मी तुम्हाला ज्या दाखवलेल्या आहे, या गाड्यांवर सध्या तरी कोणत्याही फायनान्सचं लोन वगैरे अवेलेबल नाही. तर या गाड्यांवर, सर्व गाड्यांवर तुम्हाला ऑल महाराष्ट्र आम्ही लोन उपलब्ध करून देणार आहे. 90 टक्क्यापर्यंत लोन उपलब्ध करून देणार आहे. तर मित्रांनो, सर्व गाड्या तुम्हाला कलावती मोटर, संगमनेर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर येथे पाहायला मिळणार आहे. एक वेळ तुम्हाला अवश्य भेट द्या, जेणेकरून तुम्हाला तुमच्या बजेटची गाडी मिळून जाणार आहे. आणि मित्रांनो, आपल्याकडं पूर्ण लोनची फॅसिलिटी ऑल महाराष्ट्र अवेलेबल आहे, त्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. एक वेळ व्हिजिट द्या, गाड्या टेस्ट ड्राईव्ह करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमच्या शोरूमला कोणत्याही प्रकारची फसवणूक केली जाणार नाही, कारण की मार्केटमध्ये बरंच शोरूम आहे, आपल्या शेजारी आसपासचे बरंच शोरूम आहे, ज्यांचे किलोमीटर 2 लाख झालेले, 3 लाख झालेले किलोमीटरच्या गाड्या असतात, रिवर्स मारलेल्या असतात, 500 रुपये देऊन रिवर्स मारतात, 2 लाखाचे 70,000 केले जातात बऱ्याच गाड्यांवर. संगमनेरमध्ये बऱ्याच गाड्या अशा आहे का इथं शोरूम नसताना त्यांच्यावर वंडर कार वगैरे असे नाव दिलेले आहे गाड्यांवर. त्यामुळे तुम्ही गाडी घेताना 100% शुअरिटी घ्या, खात्रीशीर माणसाकडे गाडी घ्या. एक वेळ अवश्य मला फोन करा जर इथं कुठं जर तुम्हाला गाडी घ्यायची असली. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.